जनतेच्या चेहऱ्यावरचे समाधान माझे खरे यश, तर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे हेच माझे ध्येय: चरणराज चवरे. जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या जिल्हा नियोजन फंडातून पाटकुल मगरवाडी जोडरस्त्याच्या कामाचे उद्घाटन संपन्न. सोलापूर प्रतिनिधी. अनेक वर्षांपासून काम न होणाऱ्या पाटकुल आणि मगरवाडी रोडला जोडणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या रस्त्याच्या कामाची आज सुरुवात होताच संपूर्ण परिसरात आशेचा नवा किरण उजळून निघाला आहे. अनेक वर्षे अपेक्षेच्या दारात थांबलेल्या या रस्त्याची गरज नागरिकांनी अनेक नेत्यांजवळ कित्येक वेळा व्यक्त केली होती. या रस्त्याची अवस्था तर इतकी दयनीय होती की रस्ताच दिसत नव्हता. ठिकठिकाणी काटेरी झुडपे, दाट गवत, झाडे यामुळे मार्ग ओळखूही येत नव्हता. पावसाळ्यात चिखलाचे दलदल तयार होऊन वाहने वारंवार अडकत, घसरून पडत, तर उन्हाळ्यात धूळ आणि खड्ड्यांचे साम्राज्य. अनेक वेळा वाहने चिखलात अडकून रस्त्यावर खच पडून गंभीर अडचणी निर्माण होत होत्या. मळ्यात जाणाऱ्या शेतकऱ्यांना, रुग्णांना, विद्यार्थ्यांना आणि कामगारांना हा मार्ग म्हणजे एक भयानक अनुभव ठरत होता. नागरिकांनी हा त्रास वर्षानुवर्षे सहन केला. प्रवासातील गैरसोयी, कामासाठी होणारा त्रास, वळणावळणाचा मार्ग आणि सुरक्षिततेची चिंता ही सारी परिस्थिती बदलण्यासाठी दूरदृष्टी, संवेदनशीलता आणि तातडीचा निर्णय घेणारा नेता आवश्यक होता. हे नेतृत्व त्यांना मिळाले शिवसेनेचे झुंजार जिल्हाप्रमुख आणि जिल्हा नियोजन समितीचे कार्यक्षम सदस्य चरणराज चवरे यांच्या रूपाने. चवरे नागरिकांच्या समस्या ऐकून त्या तात्काळ सोडवाव्यात ही त्यांची कार्यपद्धती. त्यांनी हा प्रश्न केवळ ऐकून न घेत तर स्वतः जबाबदारी स्वीकारत नियोजन समिती फंडातून आवश्यक निधी मंजूर करून हा रस्ता वास्तवात आणण्याचा मार्ग मोकळा केला. त्यांच्या प्रयत्नातून आज या रस्त्याच्या कामाचा श्रीगणेशा त्यांच्या शुभहस्ते होताना परिसरातील प्रत्येकाला जाणवले की विकास म्हणजे वचनापेक्षा कृतीतूनच घडतो. चवरे यांनी दाखवून दिले की नेता तोच जो लोकांच्या अपेक्षा ओळखतो, त्यांच्यासाठी धावतो आणि निर्णय घेण्यात विलंब करत नाही. उद्घाटन प्रसंगी चरणराज चवरे यांच्या चेहऱ्यावर समाधान होते आणि शब्दात आत्मविश्वास. ते म्हणाले की, नागरिकांची सेवा हीच माझी ताकद आणि माझी ओळख आहे. विकास कामांपासून माझा कधीही हात मागे राहणार नाही. या रस्त्यामुळे परिसराचा कायापालट होईल आणि लोकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडेल, अशी भावपूर्ण भावना त्यांनी व्यक्त केली. त्यांच्या या निवेदनात प्रामाणिकपणा, कर्तव्यभाव आणि जनतेशी असलेली नाळ स्पष्ट जाणवत होती. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ होताच परिसरात आनंदाचे वातावरण पसरले. अनेक वर्षे धडपडूनही मार्ग निघत नव्हता. त्या रस्त्याला आज नवे जीवन मिळाले. मळ्यातील नागरिकांसाठी तर हा रस्ता म्हणजे दिलासा देणारी नवी दिशा आहे. रोजच्या प्रवासातील अडथळे दूर करण्याचे हे कार्य म्हणजे चवरे साहेबांनी केलेले एक मोठे समाजकारण आहे. त्यांच्या नेतृत्वातूनच या भागाचा विकास वेगाने आणि सक्षम पद्धतीने पुढे जाईल, याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
चरणराज चवरे प्रयत्नामुळे आज जो मार्ग खुला होत आहे, तो केवळ रस्ता नव्हे, तर प्रगतीची वाट, आशेचा किरण आणि बदलाची सुरुवात आहे. त्यांच्या नेतृत्वाच्या ठामपणाचा, संवेदनशीलतेचा आणि कार्यक्षमतेचा हा एक जिवंत दस्तऐवज आहे. पाटकुल मगरवाडी जोडरस्त्याची सुरुवात म्हणजे त्यांच्या विकासदृष्टीला सलाम करणारा ऐतिहासिक क्षणच म्हणावा लागेल.